मॉनिटायझेशन होण्यासाठी, चॅनल monitize करण्यासाठी मी काय केलं?
काय सांगणार आहे.
आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला जर तुम्ही भेट दिली असेल तर त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही, लाईक करायलाही पैसे लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि छान अशा कमेंट्स केल्या तर आम्हाला यूट्यूबरांनासुद्धा छान काहीतरी मोटिवेशनल मोटिवेट होत असतो आम्ही. त्याच्यामुळे तर चला आपण जास्त वेळ न घालवता मेन मुद्द्यावर येऊ की मी आज व्हिडिओ का काढला बसून असं म्हणून. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सगळ्यांना सॉरी म्हणते, कारण की माझे व्हिडिओ बऱ्यापैकी लेट लेट असे व्हिडिओ येत आहेत. मागचे पंधरा दिवसाचे, आठ दिवसाचे शूट केलेले व्हिडिओ, सात दिवसाचे शूट केलेले व्हिडिओ मी आत्ता टाकत आहे. तर हे व्हिडिओ मी लेट का टाकत आहे हे सुद्धा त्याचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली की माझे व्हिडिओ लेट आहे येत आहेत, त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे असं म्हणून. तर ते कारण आज मी सांगायला इथं बसली आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका किंवा बॅक जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर माझं झालं काय, माझं चॅनल monitize झालं हे मला तुम्हाला सांगायचं आहे की माझं चॅनल फायनली monitize झालेलं आहे. आणि आता मी सांगते की मी मॉनिटायझेशन होण्यासाठी, चॅनल monitize करण्यासाठी मी काय केलं. तर मी खरंच सांगते, चॅनल monitize